Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सवाला सकाळी सुरुवात झाली आणि आता अवघा पाऊण तास उरलेला आहे आणि त्यातच आपण कळवण तालुक्याचा मतदानाचं महाकव्हरेज घेता घेता सुरगाणा पोहोचलेलो आहोत. आणि सुरगाणा तालुक्यामध्ये प्रशासनाने आदर्श मतदान केंद्र दिलेलं आहे, ते म्हणजे भिंतघर. त्या भिंतघरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथं येता येताच एक सुंदर असं नियोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. आम्ही जेव्हा प्रवेश केला तेव्हा त्या ग्रामस्थांनी, तिथल्या गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी आमचा देखील फुल आणि पुष्पगुच्छ देऊन आमचा सत्कार केला आणि प्रत्येक मतदारांचा या ठिकाणी आदर केला गेला. म्हणूनच हे भिंतघर एक प्रकारे गुलाबी गाव म्हणून संबोधलं जातं आणि त्याची प्रचिती आपल्याला पाहायला मिळाली. ह्या मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे. पोलीस बांधव आपले कर्तव्य चोख बजावताना या ठिकाणी दिसत आहेत. याच बाजूला आपण जर बघितलं तर मतदान केंद्र देण्यात आलेलं आहे आणि 600च्या आसपास या ठिकाणची मतदारांची संख्या आहे आणि त्यापैकी 500 प्लस असं मतदान या ठिकाणी झाल्याचं आपल्याला कळतं आहे. आता या ठिकाणी जे आदर्श मतदान केंद्र देण्यात आलेलं होतं, सकाळी कशा पद्धतीने नृत्याचं आयोजन होतं आणि कशा पद्धतीने या ठिकाणी आयोजन केलं गेलं हे आपण त्या गावचे जाधव साहेब आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, आपलं महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
या ठिकाणी प्रशासनाने सुरगाण्यामध्ये खास लक्ष केंद्रित केलं होतं भिंतघर या गावामध्ये. कशा पद्धतीने या ठिकाणी मतदारांना प्रलोभन देण्यासाठी, मतदारांचा उत्साह वाढण्यासाठी काय कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं, थोडक्यात काय सांगाल?
आतापर्यंत जे इथं शासकीय माणसं जेवढे होते तहसीलदार साहेबांसहित, तर हे पूर्ण त्यांनी जे नियोजन केलेलं तुम्हाला दिसतंय, मंडप टाकणं असेल, मतदारांची जनजागृती असेल, मतदारांच्या ज्या शिल्पा होत्या म्हणजे निवडणूक आयोगाकडनं ते प्रत्येक घरी पोहोचल्या, जास्तीत जास्त मतदान करा असं सांगण्यात आलं. आणि ह्या पूर्ण नियोजनात शासनाचा एक तालुक्याचा प्रमुख म्हणून तहसीलदार साहेबांनी मनापासून लक्ष घातलं आणि त्या निमित्ताने इथं सर्व लोकांनी मनापासून जो सहभाग घेतला, म्हणजे मला 676 मतदान जे आहे त्यापैकी आता 500 प्लस होत आहे, ते मला आनंद वाटतोय. आणि विशेष करून ह्या लोकशाहीच्या माध्यमातून सर्वांनी, माजी सरपंच इथं आहेत भास्कर पवार, आताच्या सरपंच ताई आहेत अनिता पवार म्हणून, असं सर्व लहान सहान आणि जेही काही बाहेर कामाला गेले होते, एक आदर्श बूथची निवड झाली, मनापासून आनंद वाटला. सर्व फुग्यांनी सजवले गेलं, आदिवासीची पेंटिंग तुम्हाला दिसत असेल ती संस्कृतीनुसार सगळं झालेलं. आणि जसं आमचं गुलाबी गाव आहे, त्या गुलाबी गावाच्या निमित्ताने इथं असं नियोजन केलं की इथं जे हे आदिवासी पूर्ण 100% बहुल भाग जो आहे किंवा हे गाव पेसा ॲक्ट आहे, त्या पेसा ॲक्टच्या नुसार इथं आदिवासीची संस्कृती म्हणून आम्ही तूर नृत्य सादर केलं. मतदारांना मिरवत इथंपर्यंत गेटपर्यंत आणलं. काही नव मतदार होते, म्हणजे नवीन मतदान करणारे जे युवा होते, त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता असा इथं कार्यक्रम साजरा झाला. आणि त्या माध्यमातून एकदम असं बेस्ट वातावरण आणि नवीन मतदारांना उत्साह वाढला की लोकशाही काय असते. आणि लोकशाहीच्या हिशोबाने आम्ही सर्वांनी सांगितलं होतं की 100% मतदान करा, असं इथपर्यंत आमचं हे झालेलं.
काय सांगाल ताई, खास करून महिला या आदिवासी भागातल्या मतदानाकडे वळत नाही, घरी बसणं पसंत करतात. काय केलं गेलं पाहिजे, काय आवाहन कराल आपण? आता शेवटचे काही तास, अर्धा पाऊण तास उरलेला आहे, मतदार मतदान केंद्रापर्यंत राहिलेले पोचावेत, त्यासाठी खास करून महिलांनी काय केले गेले पाहिजे, काय आवाहन कराल?
जसे पुरुष वर्ग बाहेरगावी कामाला जातात आणि सतत ते सहभागी होत असतात, ते बाहेरगावाहून कामाला येतात, ते पण मतदान करतात. तसंच महिलांनी पण सहभाग त्यांना असं उत्साहपणे दाखवला आणि त्यांना पण सोबत घेऊन आलं तर त्यांना पण उत्साह वाटेल. आणि आजचं बघून त्यांना खरंच एकदम उत्साह वाटेल आणि पुढच्या वेळेस ते त्यांना न सांगता ते स्वतःहून इथे मतदान करण्यास येतील.
नक्कीच ताई. आता काही माजी सरपंच आहे त्यांच्याकडे जाणार आहे. काय सांगाल, या ठिकाणी आपण जर बघितलं तर बरीचशी जे कामगार वर्ग आहे आदिवासी बांधव, ते दुसऱ्या ठिकाणी कामासाठी स्थलांतर होतात. मतदानाच्या दिवशी तुम्ही त्यांना इथं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी काय व्यवस्था केली गेली, प्रशासनामार्फत असो, ग्रामस्थांमार्फत असो, त्यांना इथं कशा पद्धतीने आणलं गेलं, कशा पद्धतीने मतदान जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केला?
धन्यवाद. जे चालू मोठं एक लोकसभेचा मतदार हे फार मोठा आहे, 9.5 तालुक्याचा. इथं ग्रामपंचायतीचा असो, झडपीचा असो, विधानसभेचा असो, हे छोटं इलेक्शन असते. विधानसभेचं तर 2 तालुक्याचं, पण हे मोठं असल्यामुळं आम्ही काय करू शकलो नाही. जेवढं मतदाराला वाटलं का देशाचा भवितव्य घडवायचा आहे, बघून त्यांच्या त्याच्या पद्धतीने इथं आले आणि उमेदवाराला एवढा मोठा 9.5 तालुका असल्यामुळं काहीच करता आलं नाही. आणि रघुनाथ जाधव, आमचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजू पवार आणि आम्ही जेवढं सहकार्य केलं तेवढे आम्ही प्रयत्न केले, तेवढे मतदार आणले आणि जास्तीत जास्त इथं 70% मतदान झालं पाहिजे असा आमचा प्रयत्न चालू आहे. धन्यवाद.
नक्कीच. आपण काय सांगाल, खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाचा हक्क हा बजावणं आपल्याला अनिवार्य आहे. त्यासाठी आपण जर बघितलं तर ग्रामीण भागात त्याकडे दुर्लक्ष होतं.
बहुधा नागरिक त्याच्याकडं पाठ फिरवतात. त्यासाठी पुढील काळामध्ये मतदारांनी मतदान करावं यासाठी काय उपाययोजना शासनाने आखल्या पाहिजे, ग्राम स्तरावर काय केलं पाहिजे?
आम्ही BLO म्हणून काम करत असताना शाळेतील मुलांच्या रॅल्या काढल्या, लोकांना जनजागृती केली की मतदान हा आपला हक्क आहे आणि हे मतदान हे आपण दान केलं पाहिजे आणि ते दान करण्यासाठी लोकांना घरोघर जाऊन प्रवृत्त केलं आणि याच्या पुढील काळात पण तसंच केलं पाहिजे आणि लोकांना प्रवृत्त करून आणि मतदान हे एक पवित्र दान आहे आणि त्याच्यावर देशाचं भवितव्य घडत असतं हे पब्लिकला समजावून सांगितलं आणि त्या पद्धतीचं काम केलं गेलं पाहिजे.
त्या पद्धतीने आपल्या गावामध्ये मतदान झालं निश्चितच खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर या भिंतघर या गुलाबी गावाचा आदर्श आपण घेतला पाहिजे.
झालेलं आहे.
ज्या ठिकाणी 600च्या आसपास लोकसंख्या आहे आणि 500+ मतदान आतापर्यंत करून घेतलेलं आहे गावांनी, म्हणून लोकशाही बळकटीकरणासाठी या गुलाबी गावासारखा आदर्श घेऊन आणि जास्तीत जास्त मतदान करणं हे देखील आपल्याला या ठिकाणी नमूद करता येईल. असाच भिंतघर या गावाचा आदर्श अनेक गावांनी घ्यावा आणि 100% मतदान करावं असं देखील या ठिकाणी आपण नमूद करू शकतो. सारखा आदर्श घेऊन आणि जास्तीत जास्त मतदान करणं हे देखील आपल्याला या ठिकाणी नमूद करता येईल. असाच भिंतघर या गावाचा आदर्श अनेक गावांनी घ्यावा आणि 100% मतदान करावं असं देखील या ठिकाणी आपण नमूद करू शकतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.